नमस्कार मंडळी, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमची पहिली कोकणची ट्रिप. पहिल्यांदा जेव्हा आम्ही कोकणात गेलो तेव्हा केलेला हा व्हिडिओ आहे, जवळपास एक सात आठ महिन्यापूर्वी म्हणू शकता. आणि इतकं छान वाटत होतं ना फर्स्ट टाईम, तेही बाईकवर आम्ही निघालेलो, प्रवास चालू केला. म्हणलं चला तुमच्यासोबत प्रवास शेअर करायचा आहे तर व्हिडिओ कॅप्चर करून घेऊया. थोडंसं एडिटिंगला पण लेट आणि फोन चेंज केल्यामुळे हा व्हिडिओ माझ्याकडे नव्हता, सो त्यामुळे मी आत्ता टाकत आहे. पूर्ण आमची eternal journey without any editing unfiltered video आहे. फक्त ह्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी खूप गाड्यांचा आवाज आहे तिथे म्यूट केलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हॅलो गाईज, तर आता वाटले वाटतंय की आता आम्ही कोकणामध्ये एंट्री केलेली आहे. इथून ऐंशी किलोमीटरवर दिवेआगर बीच आहे जिकडे आम्ही चाललोय. हे पहा कसलं भारी धुकं दिसतंय आणि खूप मस्त व्ह्यू दिसतोय खाली इकडून. खूप एक्सायटेड आहे मी, पहिल्यांदा कोकणात जातीये त्यामुळे. तशी लहानपणी मी गेले होते ट्रिपमध्ये, पण तेव्हाच मला काही आठवत नाही तेवढं फारसं. पहा व्ह्यू खूप भारी वाटतोय. इकडे तर ढग हवेत तरंगतात असं वाटत आहे. मस्तपैकी वातावरणाचा आनंद घेत आम्ही प्रवास करत होतो. हसी मजाक जोक हे आमचं चालूच होतं, गाणे वगैरे ऐकत. आणि इथे बिलकुल गर्दी नव्हती, जेव्हा की आम्ही आता जवळपास साठ ते ऐंशी I think kilometre आहोत. दिवेआगर बीचला जायचं आहे आम्हाला, दिवेआगर बीचला. सो तिकडून बरंच जवळ आलेलो होतो आता आम्ही. श्रीवर्धन, हरिहरेश्वर, बाकी भरपूर बीच लागतात ह्या रूटला. आणि कधी एकदा पोहोचू असं आम्हाला झालेलं. आणि एका ठिकाणी पेट्रोल टाकायला इथे थांबलेलो आहे आणि परत आम्ही डायरेक्ट बीचला पोहोचलो आहे. किती किलोमीटर राहिलं आता?
इथून साठ किलोमीटर आहे.
सो आता पेट्रोल टाकून निघालेलो आहोत. तर तुम्ही सांगा तुमचा प्रवास कसा आहे?
आत्तापर्यंतचा प्रवास खूप छान झालेला आहे. इथून दिवेआगर बीच एक पन्नास ते साठ किलोमीटर आहे.
ओ का तुम्हाला फुल आणलंय चाफ्याचं.
Thank you. घे तुलाच.
असंच हसी मजाक करत आता आम्ही पुढे निघालो आहे पुढच्या प्रवासाला. खरंच खूप एक्सायटेड आहे मी, आता जवळ आलेलो आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सध्या आपण आहोत. इथून आता प्रोबॅबली दीड ते दोन तास आपल्याला लागतील पोहोचायला बीचवर. आणि मी एकदम खुश यासाठी होते की मला सनसेट बघायचा होता आणि तो बघायला भेटणारच आहे. नारळाची झाडे बघा, आणि हे आता चालू झाले कौलारू घरं, नारळाची झाडे आणि इथल्या लोकांची राहणीमान आणि त्यांची बोलण्याची शैली एकदम सिम्पल आणि साधी, एकदम आपल्या जवळची, खूप माणुसकीची लोके आहेत इकडची आणि इतकी प्रेमळ आहेत ना खरंच. मला इतकं छान वाटलं जाऊन. आणि त्याच्यानंतर आजपर्यंत म्हणजे सात आठ महिन्याच्या एक वर्षाच्या पिरियडमध्ये मी एक वर्षामध्ये चार पाचदा अजून परत कोकणात म्हणजे मालवण, दापोली, बाकीच्या साईड गणपतीपुळेला जाऊन आलेली आहे. खरंच खूप सुंदर घरं आहेत, इकडचं वातावरण आणि लोकही इतकी खूप छान आहेत ना की बास. आता तुम्ही बघू शकता इथे दोन रूट आहेत. इकडे दिवेआगर, श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि तिकडे दापोली, आंबेत वगैरे लागतात. तर आपल्याला इकडच्या रूटनी जायचं आहे. जाताना एक वॉटरफॉल दिसलेला आहे ऑन the way, तुम्ही देखील बघा. खरंच खूप छान वाटते निसर्गरम्य वातावरणात. तर हा श्रीवर्धन रोड लागलेला आहे आपल्याला, हायवे आहे. तर आता इथून थोडासा घाट पण आहे आणि डायरेक्ट आपण श्रीवर्धन, तिथेच दिवेघाट, परत हरिहरेश्वर असे बीच लागतात. तर चला तर मग ह्या रूटनी आपल्याला श्रीवर्धनकडून जायचं आहे. तर आता बराच प्रवास आम्ही कव्हर केलेला आहे. तुम्ही वरती बघू शकता इथे श्रीवर्धन तीस आणि हरिहरेश्वर त्रेचाळीस किलोमीटर आहे इथून. आणि आपल्याला दिवेघरला जायचं आहे. तिथून एक टर्न आहे. हे बघा किती मोठे मोठे रस्ते आहेत इकडे देखील. पण आता झाली आहे चहाची तलफ, चहा भेटायला पाहिजे. दोन तास झाला आम्ही चहाचं दुकान शोधतोय पण खरंच भेटलं नाही. पण आता एक चहाचं भेटेलच असं वाटतंय. इतक्या गाई दिसल्या ना येईपर्यंत खरंच भरपूर मस्त प्रवास झाला. आणि फायनली आता चहाचं दुकान भेटलेलं आहे. किती वेळाने भेटला चहा?
चहा भेटलाय आपल्याला एक दीड तासाच्या शोधानंतर.
कस काय?
कारण इकडे बिअर शॉपही जास्त आहेत आणि चहाच्या दुकानच कमी आहेत. तर आम्हाला खूप वेळानंतर चहाचं दुकान भेटलेलं आहे.
किती वेळाने?
तर आम्ही आता चहाचा आस्वाद घेणार आहोत. तर चला मग.
चला मग. मस्तपैकी चहाचा आस्वाद घेतलेला आहे. इथे गार्डन होतं साईडलाच, एकदम निसर्गरम्य वातावरणात. आणि इथे डॉगी दिसलेला आहे क्यूटवाला, त्याला देखील मी शूटमध्ये घेतलेलं आहे. आणि इतका छान चहा होता, स्पेशल चहा. तुम्हाला हे लोकेशन ऑन the way दिवेघरला जाणार असाल तर मी नक्की सांगेन, कमेंटमध्ये मला विचारू शकता. खरंच खूप स्पेशल चहा मला आवडला, खरं म्हणू शकता पूर्ण ट्रिपमध्ये. आणि आता आम्ही निघालो आहे पुढे जाण्यासाठी आणि आता लवकरच आपण बीचला सनसेट बघणार. आम्ही आलेलो आहोत चार.
किलोमीटर राहिलंय दिवेआगर बीच.
चार नाही दोन, चार नाही दोन.
मला खूप भारी वाटतंय. हा, दोन ते दोन ते चार मध्ये. वाव, खूप छान वाटतंय मला. आणि सनसेट, आम्ही गेल्या गेल्या सनसेट बघणार आहोत, त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. चला.
In six hundred meters, sharp right onto Develi Barrow. In two hundred meters, turn right. Take the next right.
सुवर्ण गणेश मंदिर म्हणलं होतं ना.
हम्म.
Continue straight past Common Service Center, C S C. In two hundred meters, turn left.
Finally beach वर आलेलो आहोत, दिवेआगर बीच जवळ. बघा ह्यांना किती खुशी झालीये. मला पण झालीये, पण ह्यांना बाईक आणायची होती इथं बीच वर, त्याची खुशी झालीये. वाव, काय नजारा आहे खरंच. खूप खेळायचंय आता ह्या लाटांमध्ये. अथांग पसरलेला हा समुद्र खूप छान वाटतंय खरा.
सीमा उल्लंघन. सगळे गाडीच खेळायला आले पाहिजे. काय करू ना.
हम्म
काय रे, निळं पाणी कसं काय नाही आता?
झालंय हो थोडस.
आणि असं पक्ष्यांचा व्ह्यू घ्यायचा, थोडी क्रिएटिव्हिटी ठेव रे.
छान आहे ना एकदम?
हो.
भारी वाटायलय ना व्ह्यू?
हम्म?
व्ह्यू छान वाटायलाय ना?
हो. पानसट डिलीट कर. अरे ती ती जी बोट होती का ती मग मला वाटते तू इकडून चालाव म्हणजे समुद्र दिसल.
तर असा होता आमचा समुद्रावरील म्हणजे दिवेआगर बीचवरील सनसेट, फर्स्ट सनसेट आमचा लग्नानंतरचा. आम्ही हे लग्नानंतर फर्स्ट ट्रिप केलेली कोकणला आणि खरंच we enjoyed a lot and thanks for watching this video. Video आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असंच तुमचं प्रेम असू द्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी कमेंट करा. Stay tune.